लोक कसे पटकन Move On होतात समजत नाही. मला एखाद्याच्या प्रेमात पडायला अनेक महिने लागतात आणि एकदा प्रेम झाले की त्यातून बाहेर पडणे जवळपास अशक्य होऊन जातं. नंतर त्रास नको म्हणून एखाद्या नात्यात पडतानाच मी स्वतःचे गुण, दोष आणि इतर अनेक गोष्टी प्रामाणिकपणे मांडतो. कुठलीही गोष्ट वाढवून वगैरे सांगत नाही. उलट आहे त्यापेक्षा कमी सांगतो आणि पुढे कधी चढ उतार आले तर सोडून तर जाणार नाही ना, हे स्पष्ट विचारतो. जोपर्यंत चांगले असते तोपर्यंत सगळ्याला हो हो म्हटलं जातं, पण थोडा चढ उतार आला की काही गैरसमज झाले की सरळ नाते तोडले जाते. अनेकदा वाटतं की आपल्याला पण असे पटकन Move On करायला जमायला हवे. एक झालं की दुसरं, मग तिसरं, पण नाही शक्य होत. तोच एक चेहरा रात्रदिवस फिरत राहतो मनात. अर्थात एका बाजूने कितीही जोडण्याचे, नाते वाचवण्याचे प्रयत्न केले तर अपयशच मिळते, पण समाधान एवढेच असते की आपण शेवटपर्यंत प्रयत्न नाही सोडले. मी कुठल्याही गोष्टीत एकदा पडलो की त्यात स्वतःचे शंभर टक्के देत असतो. ते गांधी विचार असो, आर्थिक नियोजन असो किंवा एखादे शिक्षण घेणे असो किंवा प्रेम असो. पण इतर गोष्टीत जसे पुढे जाण्याची नव्याण्णव टक्के खात्री असते तशी यात नसते. थोडं काही बिनसलं तर कधी तुम्हाला सोडून नवीन पर्याय बघितला जाईल सांगता येत नाही. सध्याच्या स्वार्थी दुनियेत हे एकदम सोपं आहे, ज्याचा मनाला प्रचंड त्रास होतो, माणूस डिप्रेशनमध्ये जातो आणि अनेक गोष्टी होतात. यूं तो अकेला भी अक्सर गिर के संभल सकता हूँ मैं, तुम जो पकड़ लो हाथ मेरा दुनिया बदल सकता हूँ मैं. पण हे सगळं झालं तरी आपण स्वतःला सावरायचं आणि घडवायचं, तेच आपल्या आयुष्य चांगल्या रीतीनं पुढं घेऊन जायचं. संकेत मुनोत.